जाऊ देवाचिया गावा, घेऊ तेथेची सुखावा, तेथेची सुखावा, घेऊ तेथेची सुखावा, तेथेची सुखावा, घेऊ तेथेची सुखावा.
जाऊ देवाचिया गावा, घेऊ तेथेची विसावा, तेथेची विसावा, घेऊ तेथेची विसावा.
जाऊ देवाचिया गावा, घेऊ तेथेची विसावा, तेथेची विसावा.
बापू, असं व्यवस्थित बसा, शेवट आहे. हात खाली घालायचे.
माझे माझे म्हणून करतोसी कष्ट, माझे माझे म्हणून करतोसी कष्ट, उडाला तो हंस राहिले फलकट. तनाचे बुजगुणे तैसे देहस्थिती, तनाचे बुजगुणे तैसी देहस्थिती, आणि चित्ता उजळून मिळे मातीला माती. स्वजन स्वगोत्र करती विचारे, स्वजन स्वगोत्र करती विचारे, काढा काढा म्हणती झाला भूमीवार. देहाचे जनिके केवळ माता पिता, देहाचे जनिके केवळ माता पिता, गेला गेला म्हणती तोच देह असता. आष्टही प्रहर भोगी देह गेह वित्तय, आष्टही प्रहर भोगी देह गेह वित्तय, सेजेची भार्या पळे म्हणे भूत भूत. या परी जाणूनी सांडी देहाची खंती, या परी जाणूनी सांडी देहाची खंती, आणि एका जनार्दनी राहिला विदेही स्थिती. ज्याच्यावर प्रेम केलं तो तिथंच होता. बायको आहे तोपर्यंत म्हणत होती माझा नवरा, माझा जीवलग, तो तिथंच आहे जीवलग, ज्याच्यावर तिनं प्रेम केलं तो. ज्यावेळी तो कुडी सोडून निघून गेला जीव, त्यावेळी त्याला भूत भूत म्हणू लागले, ह्याला इथनं काढलं पाहिजे म्हणाले.
गोत्र सगळं विसरलं त्याला. त्यावेळी त्याचं कोण नव्हतं. म्हणून संत काय म्हणतात, हे घर भाड्याचे भाड्याचे, हे घर भाड्याचे भाड्याचे, कधीतरी खाली करायाचे, कधीतरी खाली करायाचे, कधीतरी खाली करायाचे.
हे घर भाड्याचे भाड्याचे, कधीतरी खाली करायाचे, कधीतरी खाली करायाचे, कधीतरी खाली करायाचे.
हे घर भाड्याचे भाड्याचे, हे घर भाड्याचे भाड्याचे, कधीतरी खाली करायाचे, कधीतरी खाली करायाचे, कधीतरी खाली करायाचे. हे घर भाड्याचे भाड्याचे, हे घर भाड्याचे भाड्याचे, कधीतरी खाली
करायाचे, कधीतरी खाली करायाचे, कधीतरी खाली करायाचे.
संसारामध्ये दंगली झाले, दंगली झाले, संसारामध्ये दंगली झाले, दंगली झाले. घर मालकाला विसरून गेले, विसरून गेले. अनर्थ सारा हा करुणी केले, करुणी केले. बोल बडाईचे कधीतरी खाली करायाचे, कधीतरी खाली करायाचे, कधीतरी खाली करायाचे. हे घर भाड्याचे भाड्याचे, हे घर भाड्याचे भाड्याचे,
कधीतरी खाली करायाचे, कधीतरी खाली करायाचे, कधीतरी खाली करायाचे.
संसारामध्ये मी दंग झाले आणि घर मालकाला भाडं द्यायचं विसरूनच गेले. इतका अनर्थ केलाय मी. बोलण्याच्या निवड बाता माझ्याजवळ राहिल्या. आता मालकाला काय सांगायचं? प्रपंचात बी तेच आणि परमार्थात बी तेच. प्रपंचात बी घरभाडा द्यावा लागतोय, पाणीपट्टी द्यावी लागते, लाईट बिल भरावं लागतंय, नाही तर घरातनं बाहेर काढलं जातंय. तसं परमार्थात सुद्धा घरभाडं आहे आणि ते घरभाडं कुठलं हे समजून घेणं गरजेचं आहे. मालक आहे शून्यातीत, शून्यातीत. मालक आहे शून्यातीत, शून्यातीत. जाऊन घ्यावी त्याची भेट, त्याची भेट. जाऊन घ्यावी त्याची भेट, त्याची भेट. होता दोघाची दृष्टा दृष्ट, दृष्टा दृष्ट. होता दोघाची दृष्टा दृष्ट, दृष्टा दृष्ट. लटची शून्य राहायचे, लटची शून्य राहायचे. कधीतरी खाली करायाचे, कधीतरी खाली करायाचे, कधीतरी खाली करायाचे.
हे घर भाड्याचे भाड्याचे, हे घर भाड्याचे भाड्याचे, खाली करायाचे, कधीतरी खाली करायाचे, कधीतरी खाली करायाचे.
मालक कुठं आहे म्हणतात? मालक शून्यातीत आहे. आणि जाऊन त्याची भेट घेतली पाहिजे. आणि भेट घेतल्यानंतर काय होतंय? दोघांची ज्यावेळेला दृष्टादृष्ट होते, डोळ्याला डोळा, नजरेला नजर ज्यावेळेला भिडला जातोय, त्यावेळेला त्याचं भाडं लट्ट म्हणजे शून्यच राहतंय. असं इथं बोललं जातंय. संत म्हणतात, मालक आहे शून्यातीत, शून्यातीत. मालक आहे शून्यातीत, शून्यातीत.
गुरुचरणाची अमूल प्रीत, अमूल प्रीत. गुरुचरणाची अमूल प्रीत, अमूल प्रीत. दास सांगे करुनिया हित, करुनिया हित. दास सांगे करुनिया हित, करुनिया हित. नको व्यसन हे तारुण्याचे, नको व्यसन हे तारुण्याचे. कधीतरी खाली रायाचे, कधीतरी खाली रायाचे, कधीतरी खाली रायाचे.
हे घर भाड्याचे भाड्याचे, हे घर भाड्याचे भाड्याचे, कधीतरी खाली करायाचे, कधीतरी खाली करायाचे, कधीतरी खाली करायाचे.